नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भाग्यवान स्त्रिया कशा असतात, त्यांची लक्षणे काय असतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुरुचरित्रात म्हटले आहे, घरोघरी स्त्रिया असती, काय करावी लावण्य संपत्ती, जिचेनी कुळे उद्धरती ऐसी स्त्री असावी. म्हणजे घरोघरी स्त्रिया असतात, पण त्यांचं सौंदर्य असून काय उपयोग, जिच्यामुळे त्या कुळाचा उद्धार होतो अशी स्त्री असली पाहिजे, अशी स्त्री महत्त्वाची असते असे सांगितले आहे. तर आता आपण भाग्यवान स्त्री कशा असतात त्याबद्दल माहिती पाहूया. संयम बाळगणारी स्त्री कोणतीही समस्या सहजपणे सोडवू शकते. अशी स्त्री प्रत्येक कठीण प्रसंग अतिशय हुशारीने हाताळते. ज्या स्त्रिया कुठलीही गोष्ट शांतपणे विचार करून व ठाम निर्णय घेऊन करतात त्या स्त्रियांच्या कार्याला यश मिळतं व अशा घरामध्ये प्रगती होते. अनेक स्त्रिया समाधानी असतात. अशा महिलांना जेवढे मिळते तेवढ्यातच त्या आनंदी असतात. या उलट ज्यांना जास्त हवे असते, ज्यांना अधिक लोभ किंवा लालसा असते, ते लोक नेहमीच अडचणीत असतात. म्हणूनच घरातील स्त्रीने समाधानी असले पाहिजे व कोणाला दोष नाही दिला पाहिजे. स्त्री ही घराची लक्ष्मी समजली जाते. ती जी कोणतेही शब्द किंवा वाक्य बोलते त्याला वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणून ज्या घरामध्ये बाई गोड बोलते, सकारात्मक बोलते, अशा घरामध्ये नेहमी वातावरण चांगलं असतं आणि या ठिकाणी वाद कमी होतात व अखंड प्रगती होते. जी स्त्री सदैव आपल्या घराबद्दल चांगला व सकारात्मक विचार करत असेल, अर्थातच आपल्या घराचे, आपल्या कुटुंबातील सदस्यांचे सर्व काही चांगले असावे असा विचार करीत असेल, अशी स्त्री सदैव सुखी असते. ज्या घरामध्ये स्त्री आपल्या पतीवर विश्वास ठेवत असेल, त्याचे ऐकत असेल, त्याला परमेश्वर मानून त्याच्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व देत असेल, अशा घरामध्ये लक्ष्मी नांदते व अशा घरामध्ये देवाचा वास सदैव असतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हेही आम्हाला सांगा. तसेच संपूर्ण अध्यात्म या आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.